आंतोन पावलोविच चेखव जन्म अठराशे साठ, मृत्यू एकोणीसशे चार. नाटककार व लघुकथाकार म्हणून चेखवचे स्थान जागतिक वाङ्मयात अढळ आहे. चेखवने आर्थिक निकडीतून वृत्तपत्रीय लिखाण करणे सुरू केले. ज्या काळात चेखव लिहित होता तो काळ कादंबरीच्या भरभराटीचा होता. दुर्गेनेव, दस्तयेव्स्की, तोलस्तॉय यांच्या कादंबऱ्यांनी एक अढळ स्थान मिळवले होते. अशा वेळी चेखवने आपल्या लिखाणाने लघुकथा आणि वाङ्मय प्रकाराला प्रतिष्ठा मिळवून दिली. वैद्यकीय अभ्यासक्रम पूर्ण करताना व नंतरही वैद्यकीय व्यवसाय करताना त्याने लेखन हा फावल्या वेळचा उद्योगच ठेवला. अठराशे ऐंशीच्या सुमारास त्याने अंतोशा चेखंते या टोपण नावाने विनोदी चुटके, लघुकथा इत्यादी लिहिणे सुरू केले. लेखनाकडे जरी ते फावल्या वेळेचा पैसे मिळवून देणारा उद्योग म्हणून जरी तो पाहत असला तरी लेखनाच्या दर्जाबाबत त्याने कोणतीही तडजोड केली नाही. अधिकाऱ्याचा मृत्यू, रंग बदलणारा सरडा, मुखवटा, जाड माणूस बारीक माणूस ह्या त्या काळच्या काही कथा विख्यात आहेत. अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या सुमारास चेखव लेखन अधिक गंभीरपणे घेऊ लागला. स्तेप, सुख यासारख्या कथा चेखव लेखक म्हणून अधिक परिपक्व झाल्याची साक्ष देतात. वॉर्ड नंबर सहा ही कथा व साखालीन बेट अठराशे ब्याण्णव ते अठराशे त्र्याण्णव हा अभ्यासपूर्ण आढावा तर अतिशय गंभीर स्वरूपाच्या कृती आहेत. समुद्रपक्षी, तीन बहिणी, चेरीचा मळा, वान्या मामा ह्या नाटकांबरोबरच चेखवने अनेक नाटिका, एकांकिका लिहिल्या. नाटककार म्हणून त्याने नटांना प्रदीर्घ सूचना केलेल्या आहेत. इतकेच नव्हे तर आधुनिक रशियन रंगभूमीला चेखवने अतिशय महत्त्वाचे योगदान दिले. चुंबन ही त्याची कथा चेखव कथालेखक म्हणून प्रगल्भ होण्याच्या कालखंडातली आहे. चेखवच्या सुरुवातीच्या कथांमध्ये घटनांना प्राधान्य दिलेले दिसते. चुंबन ह्या कथेमध्ये आलेले सर्व चढ उतार कथानायकाच्या मानसिक अवस्थेचे चित्रण करतात. एकच घटना घटना आणि तिचे प्रदीर्घ काल होणारे परिणाम हा या कथेचा विषय आहे. थट्टा ही दुसरी कथासुद्धा वेगळ्या प्रकारची आहे. जागतिक वाङ्मयात चेखवचे स्थान का महत्त्वाचे आहे याची कल्पना या कथा वाचल्यानंतर येते. रशियन कथाकार, रशियन लेखक आंतोन पावलोविच चेखव.
लेख समाप्त.